नमस्कार मैत्रिणींनो, लक्ष्मी भजन मंडळ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे काही गणपतीची आरत्या. आरती ज्ञानदेवाची. आरती ज्ञानराजा महाकैवल्यतेचा, सेवेती साधू संत मन वेधिला माझा. आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी हित नेनंती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञानराजा महाकैवल्यतेचा, सेवती साधू संत मन वेधिला माझा. आरती ज्ञानराजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, गोपिका नारी नाद तुंबही सामगायन करी गायन करी. आरती ज्ञानराजा. प्रगट गृह बोले विश्व ब्रह्मासी केले, म्हणून राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले. आरती ज्ञानराजा महाकैवल्यतेचा, सेवेती साधू संत मन वेधिला माझा. आरती ज्ञानराजा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.